सर्वप्रथम हे लोक बांगलादेशमधून मुलं आणतात, जवान जवान मुलं. ती मुलं असतात, ते काय किन्नर नसतात. ते सकाळी आपल्यासारखी साधारण पॅन्टशर्टवर मुलं असतात, त्याच्यानंतर रात्री मेकअप लाली वगैरे लावून जंगलामध्ये उभे असतात. जंगलामध्ये म्हणजे बोलत आहे झाडकी, जसं टिळकनगर, पनवेल, रे रोड, ह्या सगळ्या ठिकाणी उभे असतात. आणि हा संपूर्ण हा जो ह्या लोकांचा रॅकेट आहे ना, कसं असतं, एखादा कोण सेक्स करायला कोण एक व्यक्ती आली, त्याला झाडकीमध्ये घेऊन जातात, मग त्याचे कपडे काढायचे, त्याचं पाकिट मार, त्याचं सोनं चोर, हे सगळं चालू असतं. आणि हे सगळं चालू असताना हा सगळा पैसा किन्नरमा सामाजिक संस्था त्याच्यामध्ये हा जमा होतो आणि ह्याचा मुख्य salma khan.
ज्या पद्धतीने बाबू खानला अटक झाली आहे, दोन आणखीन किन्नरांना अटक झालेली आहे, त्यानंतर हे आरोप केले गेलेले. बाबू खानचा काय आपल्या संस्थेशी आपल्याशी काही संबंध?
नाही, माझ्याशी काही तसं संबंध नाही, मी ओळखत पण नाही आणि हे आरोप खोटे आहेत. krishna adelkar खोटं बोलत आहे, तो बदनाम करत आहे, तो सूड भावनेने असं आमची छबी खराब करण्यासाठी बोलत आहे आणि आमच्या संस्थेच्याबद्दलही तो खोटं बोलत आहे, म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल अजून झाला पाहिजे आणि पोलिसांनी त्याच्यावर कठोर चौकशी त्याची केली पाहिजे आणि पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे. आणि आम्ही जर खोटं बोलू किंवा आमची जर चुकी असेल तर त्याच्यासाठी पोलीस व्हेरिफिकेशन करतील, है ना. आम्ही काय एवढे लहानचे मोठे झालेले, एवढे शिकलेले आहोत आणि मुंबईमध्ये राहत आहोत. हा कृष्णा आमच्या समाजावर दहशत पसरवतोय, आमच्याकडे पैसे मागतो, पैसे नाही दिले तर मग हे असे खोटे गुन्हे आणि खोट्या बदनामी मीडियामध्ये करून आमची नावं खराब करण्यासाठी त्यांनी ठेका घेतला आहे का? आणि त्याला घाबरून आम्ही त्याच्या दहशतीला बली पडणार नाही आहोत. krishna adelkar तो स्वतः एक आरोपी आहे. आमच्या एका किन्नरला त्यांनी वार केला होता आणि त्याच्यामध्ये तो अटक होता, त्याच्यातून तो सुटून आल्यावर हे सूड काढत आहे. आणि जे बांगलादेशांवर कारवाई होते ते पोलिसांचा विषय, तपासाचा विषय तो करू द्या, ते अनलिगल आहे तर ते आहे, ते करतील. आणि हा कृष्णा आमच्याकडे पैसे मागत असतो, आम्हाला धमकावत असतो, पैसे द्या नाही तर तुम्हाला खोट्या गुन्ह्यात अडकवेन, तुमचं नाव बदनाम करेल, जेणेकरून तुमचं सगळं महाराष्ट्रामध्ये नाव खराब होईल. तर आम्ही आमच्या 10 किन्नरांनी ॲसिड आणि फिनल पियालेले आहेत आणि ते आता राजावाडीमध्ये रुग्णालयात आहेत आणि 2 जण खूप सिरियस आहेत. आणि तो ज्यांनी पण ही न्यूज चालवली आहे, खोटी न्यूज आमच्या संस्थेच्या आणि आमच्याबद्दल जे बोलून, त्याच्यावर आम्ही डिफॉर्मेशनचं नोटीस पाठवणार आणि कृष्णाला अटक झाली पाहिजे. कारण का कृष्णा हा फेक ID लोकांचे बनवतो, तो स्वतः एक फेक आहे, तो लोकांना ठगून पैसे घेतो, लोकांना ब्लॅकमेल करतो आणि त्याचं हे व्यवसायच आहे पोलिसांकडे जाऊन लोकांची बदनामी करणं किंवा कुणावर जाऊन मीडियामध्ये काही बोलणं. हा krishna adelkar आमच्यावर सूड काढत आहे. त्याला पहिला जेल झाली होती, आमच्या एका किन्नरला त्यांनी वार केलं होतं, 25 टाके होते आणि त्याच्यावर लैंगिक अत्याचार केला होता आणि म्हणून त्याच्या गुन्हा दाखल होता. तो जामिनीवर सुटल्यावर तो सूड काढत आहे. तो स्वतः एक आतंकवादी आहे, दहशत पसरवतोय.